नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथील गवंडी समाजाच्या श्री व्यंकटेश्वर देवस्थानचा 83वा वर्धापन दिन मोठ्या भक्तिभावाने साजरा. अक्कलकोट येथे नामधारी क्षत्रिय गवंडी समाजाच्या वतीने शहरातील बुधवार पेठ येथील गवंडी समाजाचे श्री व्यंकटेश्वर देवस्थानचा 83वा वर्धापन दिन मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी पहाटे 5 वाजता पारंपरिक पद्धतीने काकड आरती करण्यात आली. सकाळी अभिषेक करण्यात आले. सकाळी 10 वाजता दिंड्या भजनी मंडळाच्या व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये शहरातून पालखीची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या पालखीचे पूजन अक्कलकोट एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन बसलिंगप्पा खेडगी यांच्या हस्ते करण्यात आले. युवा नेते बसलिंगप्पा खेडगी यांचा सत्कार देवस्थानचे अध्यक्ष चंद्रकांत गवंडी, विश्वस्त सचिव अप्पाशा गवंडी, बसवराज गवंडी यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी मंदिराचे पुरोहित पवन देसाई, विश्वस्त श्रीशैल गवंडी, श्रीमंत चेंडके, भीमाशंकर गवंडी, विजय गवंडी, अंबादास गवंडी, सुनील गवंडी, अशोक गवंडी, भीमशा गवंडी, महेश गोगी, देवीदास गवंडी, श्रीमंत चेंडके, संदीप आमले, सचिन पेटकर, यल्लप्पा गवंडी, राजू गवंडी, विजयकुमार गोगी, मनोज गोगी, गोकुळ गवंडी, संजय गवंडी, रमेश डन्नुरे, संदीप दुधनीकर, श्रीशैल राजापुरे, काशीनाथ गवंडी, गणेश शेंडके, व्यंकटेश धोत्रीकर, परमेश्वर गवंडी, श्रीकांत गवंडी, रमाकांत राजापुरे, पप्पू गवंडी आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.